श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी Aman Dalvi, Aaradhya Aman Dalvi YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मी आता देवरुख येथील रेडिज कॉम्प्लेक्स इथे आहे आणि या रेडीज कॉम्प्लेक्समध्ये माझ्या आईसोबत काही बँकेचे व्यवहार काम पाहण्यासाठी आलो असता इथे श्री स्वामी समर्थांचा जयघोष मला ऐकू आला आणि समोर पाहिलं तर दोन महिला या ठिकाणी खिचडीचा प्रसाद वाटप करत होते. म्हणून मी माझ्या कुटुंबियांना घेऊन या ठिकाणी आलो असता माझ्या मागे तुम्ही पाहू शकता की स्वामी समर्थांचा सुंदर मठ या ठिकाणी श्री स्वामी समर्थ स्वानंद फाउंडेशन मार्फत गेली 3 वर्ष या ठिकाणी साकारला जातोय. त्याची पूजा अर्चा केली जाते आणि दर गुरुवारी दुपारी 12 ते 2 या वेळेमध्ये या ठिकाणी महाप्रसादाचं वाटप करण्यात येत आहे. मी या व्हिडिओ मार्फत आपल्याला विनंती करतो की आपण स्वामी भक्त असाल आणि आपल्याला स्वामीचरणी काही अर्पण करायचं असेल किंवा महाप्रसाद अर्पण करायचा असेल तर खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनला नक्की तुम्ही फॉलो करू शकता. मी तुम्हाला विनंती करतो की स्वामी समर्थांचा या ठिकाणी मनमोहक असं तुम्ही दर्शन घ्या. काही तुम्ही आव्हान करा ना काहीतरी.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव आसिफ गोपीनाथ रेड्डी आणि आज आपण आहोत या देवरुखच्या श्री स्वामी समर्थ स्वानंद स्थान या स्वामींच्या मठामध्ये. या जागेमध्ये एक स्वामींचा मठ व्हावा ही आमच्या वडिलांची इच्छा होती. कैलासवासी गोपीनाथ भिकाजी रेड्डी यांची इच्छा होती, परंतु त्यांचं देहावसान झालं, परंतु त्यांची जी इच्छा होती ते आम्ही त्यांचे वारस म्हणून आम्ही म्हटलं की आता ही पूर्ण करूया म्हणून. आणि आफ्टर ऑल आपण कितीही विचार केला तरी ब्रह्मांड नायक परब्रह्म श्री स्वामी समर्थांची इच्छा होती म्हणून या ठिकाणी हे आता तुम्ही जे बघता हे कुठलंही आम्ही ठरवून केलेलं इंटिरियर नाही आहे. हे स्वामींना जसं हवं होतं त्या त्या पद्धतीने त्या त्या वेळेला त्यांनी तशी माणसं पाठवली इथे. आणि या पद्धतीचं काम करून घेतलेलं आहे इथे. आणि हे एक वेगळेपण म्हणा या मठाचं आहे. एकतर मध्यवर्ती ठिकाणी देवरुखमध्ये स्वामींचं स्थान नव्हतं, ते स्वामींनी इथे तयार करून घेतलेलं आहे. दुसरी गोष्ट फार महत्त्वाची, या इथे ज्या पादुका आहेत त्या अक्कलकोटच्या वटवृक्षाच्या, ज्या वटवृक्षाच्या खाली स्वामी बसायचे त्या वटवृक्षाच्या फांदीपासून तयार केलेल्या या पादुका आहेत. आणि हे जे तुम्ही चित्र बघताय, मुळात आम्हाला जेव्हा मठ सुरू करायचा होता तर मूर्ती ठेवायची की आपण एखादं चित्र ठेवायचं स्वामींचं, तसबीर ठेवायची, याच्यात थोडंसं आम्ही हे होतो, दोन्ही मनस्थितीमध्ये होतो, द्विधा मनस्थितीमध्ये. परंतु स्वामींनी आमची ती मनस्थिती ओळखली. आणखीन हे अशा पद्धतीचं एक पोर्ट्रेट आमच्या समोर आलं. कोल्हापूरचे एक चित्रकार आहे, त्यांनी हे एकमेव पेंटिंग काढलेलं आहे, एकमेव पोर्ट्रेट हे काढलेलं आहे, ज्याची प्रतिकृती आपल्यासमोर आज इथे आहे. हे कुठेही व्हायरल नाही आहे, नेटवर वगैरे शोधलं तर हे चित्र तुम्हाला कुठेही मिळणार नाही. परंतु हे चित्र या ठिकाणी आलं आणि या मठाचं पूर्ण काम जे आहे ते स्वामींच्या इच्छेने झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही मूर्ती जी बघता, स्वामींची मूर्ती, ह्या स्वामींच्या मूर्तीला सर्वप्रथम नर्मदाचा जलाभिषेक झाला, नर्मदा मैयामध्ये स्नान झालं भालोदला. जर तुम्हाला नर्मदा परिक्रमेचं ठिकाण माहिती असेल, भालोदला स्वयंभू दत्त महाराजांचं एक स्थान आहे आणि प्रचंड फेमस आहे ते. नर्मदा परिक्रमावासी तिथे थांबतात. त्या ठिकाणी नर्मदा मैयाचं स्नान या मूर्तीला झालं. त्याच्यानंतर गिरनारच्या पादुकांवर या मूर्तीचं पूजन झालं. त्याच्यानंतर पिठापूर, कुरवपूर, मल्लिकार्जुन, गाणगापूर, वाडी आणि अक्कलकोट अशा सगळ्या ठिकाणी या मूर्तीचं भ्रमण झालं, पूजन झालं आणि ही मूर्ती आता इथे मठामध्ये स्थानापन्न झालेली. या ठिकाणी अनेक भाविक येतात, त्यांच्या त्यांच्या इच्छेप्रमाणे नवस ते बोलतात, महाराजांकडे काही मागण्या करतात आणि महाराज त्यांच्या श्रद्धेप्रमाणे त्या पूर्ण करत असतात. आम्ही सर्व इथे सेवेकरी आहोत. आता उपक्रम सुरू केलेला आहे आम्ही. दर गुरुवारी आणि पौर्णिमेला इथे खिचडी प्रसाद असतो, तो महाराजांना आवडतो. अशाच पद्धतीचं अन्नदानाचं कार्य आपलं इथून सुरू आहे. आणखीन अनेक कार्य, समाजोपयोगी कार्य जी आहे ते आपल्याला करायचे आहेत. विद्यार्थ्यांसाठी आहेत किंवा गरजू ज्या घटस्फोटित महिला असतील किंवा ज्यांचा पतीचं निधन झालेलं आहे, अशा पद्धतीच्या काही गरजू महिला आहेत, त्यांच्यासाठी पण आपण काही उपक्रम इथे राबवणार आहोत. या ठिकाणी मी असित रेडीज आणि माझी मिसेस शीतल रेडीज, आम्ही हे दोघेही या Shri Swami Samarth Swanand फाउंडेशन या ट्रस्टची आम्ही स्थापना केलेली आहे, ज्याच्यात 12 ABद्वारे आम्ही देणगी स्वीकारतो आणि त्या देणगीचा आम्ही अशा पद्धतीने विनियोग करत असतो. अत्यंत प्रभावी असं आम्ही इथे ज्या ज्या वेळेला येतो, आतमध्ये उभं राहिल्यानंतर आम्हाला स्वतः स्वामींची अनुभूती येत असते. त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना कळकळीचं आवाहन आहे की जर देवरुखला आलात, आणि कारण आता हे पर्यटन क्षेत्र झालेलं, पण देवरुखला जर आलात आणि स्वामींचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही निश्चितच पोलीस स्टेशनच्या समोर हे रेडीज कॉम्प्लेक्स म्हणून हे कॉम्प्लेक्स आहे. त्या कॉम्प्लेक्समध्ये रत्नागिरी RDC bank जी आहे, RDC बँकच्या शेजारी हे स्थान आहे. आवर्जून या स्थानाला तुम्ही भेट द्या. संध्याकाळी 7 ते 7:40 अशी आरतीची वेळ आहे महाराजांची, जी अजिबात चुकवली जात नाही. त्यावेळेला आरती असते. आरतीला आला तर तुम्हाला स्वामींची प्रचिती निश्चितच येईल. श्री स्वामी समर्थ.